Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक रोडच्या फर्नांडिसवाडी फायरिंग प्रकरणातील गेल्या 4 महिन्यांपासून फरार असलेला उज्जैनवाल टोळीचा प्रमुख राहुल अजय उज्जैनवाल याला उपनगर पोलिसांनी मध्यरात्री मोठ्या शितापीनं अटक केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेल्या गावठी पिस्तूल आणि 5 जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. 10 जुलै 2025 रोजी मध्यरात्री जय भवानी रोड परिसरात दोन टोळ्यांमध्ये वर्चस्व तसंच हप्ते वसुलीवरून वाद झाल्यानं धारदार शस्त्र तसंच दांडक्यांनी सज्ज होऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवण्यात आली. या दरम्यान फायरिंग करून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं होतं. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या घटनेनंतर आरोपी राहुल उज्जैनवाल हा फरार झाला होता. त्याचा शोध गुन्हे शोध पथकाकडून सुरू होता. पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांच्या पथकानं संशयिताचा मागोवा घेतला. 30 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की राहुल उज्जैनवाल हा नाशिक रोड पोलीस ठाणे येथील गोसावीवाडी परिसरात येणार आहे. तत्काळ सापळा रचून पथकानं कारवाई केली. पोलिसांचं अस्तित्व लक्षात येताच आरोपीनं पळ काढला. मात्र पोलिसांनी परिसरातील गल्लीबोळात पाठलाग करून त्याला शितापीनं अटक केली. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्तूल आणि मॅगझिनमध्ये 5 जिवंत काडतुसं आढळली. एकूण 55,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. हीच पिस्तूल फर्नांडिसवाडी फायरिंगमध्ये वापरल्याची माहिती समोर आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, गौरव गवळी, जयंत शिंदे, अनिल शिंदे, प्रशांत देवरे, सुनील गायकवाड, पंकज करपे, संदीप रगतवान, सूरज गवळी, प्रवीण सांगळे, मुकेश क्षीरसागर, सतीश मडवई, मयूर विजेकर आणि रात्र गस्त अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निखिल कोरपड यांनी सहभाग घेतला. उपनगर पोलिसांच्या या कारवाईचं सर्वत्रच कौतुक होत आहे. News bureau, Daksh police news, Nashik.